जर तुम्हाला तुमच्या किचनमध्ये ब्रेकफास्टला त्याच त्याच पदार्थांचा कंटाळा आला असेल आणि तुमचा सकाळचा ब्रेकफास्ट परिपूर्ण, हेल्दी आणि त्याचबरोबर दिवसभर एनर्जी देणारा असावा असं जर वाटत असेल तर आजची रेसिपी ही खास आपल्यासाठीच आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला असा नाश्ता बनवून दाखवणार आहे जो हेल्दी तर असणार आहे, त्याचबरोबर झटपट 5 मिनिटात बनवून तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हा झटपट नाश्ता बनवायला एक बटाटा घेतला आहे. हा बटाटा किसणीने बारीक किसून घेतलेला आहे. किसलेल्या बटाट्यात घालूया 1 वाटी फ्रेश मेथी. मेथीला निवडून स्वच्छ पाण्याने धुवून बारीक केलेली आहे. मेथी कमी जास्त केली तरीही चालेल. मध्यम आकाराचा अर्धा बारीक केलेला कांदा, 2 चमचे बारीक केलेली लाल कॅप्सिकम किंवा ह्याऐवजी तुम्ही टोमॅटोही वापरू शकता, 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, 15-20 कढीपत्त्याची पानं, 1 छोटा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव कप बेसन, 1 कप rava, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार. आता सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. मी ज्या भाज्या वापरलेल्या आहेत त्या जागी तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता किंवा कमी जास्तही करू शकता. आता ह्यात थोडं थोडं करून 1 कप पाणी घालूया, म्हणजे rava भिजवण्याकरता जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालून मिश्रणाला कमीत कमी 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता rava छान सेट झालेला आहे. आता घरातील कुठलीही छोटी कढई किंवा तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्या. तेलामध्ये घालूया पाव चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग. ही फोडणी मिश्रणामध्ये ओतून फोडणी छान एकजीव करून घेऊया. आता नाश्ता बनवण्याच्या वेळेस अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट घालून त्यावर 1 चमचाभर पाणी टाकून फ्रूट सॉल्टला ॲक्टिवेट करून घेऊया. पहा, आपल्याला अगदी अशीच कन्सिस्टन्सीचं मिश्रण पाहिजे. चला तर आता गॅसवर मीडियम साईज पॅन ठेवा, त्यामुळे नाश्त्याला शेप खूप छान येईल. पॅनमध्ये तेल घालून थोडेसे सफेद तीळ पसरवून घ्या. आता 2 चमचे मिश्रण किंवा तुमच्या पॅनच्या साईजप्रमाणे मिश्रण टाकून चमच्याने किंवा स्पॅटुलाने इक्वली स्प्रेड करून घ्या. हा नाश्ता जास्त पातळ बनवायचा नाही, थोडा जाडसरच ठेवायचा आहे. गॅस फ्लेम स्लो करून 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता खूप छानच दिसत आहे.
आता ह्याला पलटी करा, खालून वरून दोन्ही बाजूने छान भाजून घ्या. मंडळी, हा नाश्ता तुम्ही एकदा बनवाल तर रोज रोज हाच नाश्ता बनवून खाणार आहे. हे पहा, दोन्ही बाजूंनी छान भाजला गेला आहे. आता तयार आहे नाश्ता. हा नाश्ता तुम्हाला मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचा असेल तर व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे पिझ्झासारखं कट करून घ्या, म्हणजे मुलांना खाताना पण मजा येईल. आतूनही छान भाजला गेला आहे. तर हा झटपट नाश्ता सकाळच्या वेळेस जरूर बनवून बघा, अगदी पटकन होतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपलं चॅनल Chhayas cook Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.